हो, सो नाईस यार. बघ ना हितेश, बघ किती छान तयारी केली. याला म्हणतात फर्स्ट व्हॅलेंटाईन डे. हां, तू बघ काय दिलं होतं मला. दोन रोज दिले होते, दोन चॉकलेट दिले होते, झाला सेलिब्रेट. प्रपोज बी त्या दिवशी केला. याला म्हणतात हं? बघ किती छान केले तयारी तर प्रेमनी. प्रेम खरंच प्रेम करते त्याच्या गर्लफ्रेंडवर. हां, गर्लफ्रेंड म्हणजे तेच त्याची प्रेमिका.
गड्या, या प्रेम तर आमची धजी आवडून टाकली. आता ह्या आम्हाला किती बोलतील आमच्या, हां, आमच्या ज्या प्रेयसी आहेत त्या किती बोलतील आम्हाला. आणि बापरे बाप, मला वाटलं नाही प्रेम एवढी तयारी करीन म्हणून. फर्स्ट व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करण्यासाठी एवढी तयारी. मयुरी, मी पण करणार होतो, पण तू कशी, तू चालली होती ना एक्झामसाठी. तू म्हणे मला खूप प्रिपरेशन करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, त्यासाठी मग राहिलं. मी म्हटलं जास्त तामझाम करीन, हां, तुला आवडत नाही. मी म्हटलं तू सिम्पल वेले जाणारी पोरगी आहे, मला थोडा माहीत तुला एवढं तामझाम पसंत येते.
बाबा, एवढा तामझाम केला असताना तू, मी तर एक्झाम पण दिली नसती. एवढं किती जीवनभर आठवण राहते की फर्स्ट व्हॅलेंटाईन डे एवढा धूमधामीने सेलिब्रेट केला होता. किती तयाऱ्या केल्या बापरे. हॉटेलचं बघ ना, हॉल बुक केला, किती सारं केलं. प्रेम खरंच खूप पसंत करतो. हां, लकी आहे ती अर्चना. कोण आहे तर मी पाहिली नाही अजून. किती सुंदर असेल ती मुलगी. हां, ज्याच्यासाठी एवढा प्रेम करते प्रेम त्या अर्चनावर. खूप भाग्यशाली आहे अर्चना. गोलाजी, बघा ना, बघा ना. हां, केला म्हणतात सेलिब्रेट करणं व्हॅलेंटाईन डे. नाही तर तुम्ही केला होता व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट माझा.
तरी लय चांगला केलता म्या, लय चांगला केलता. हा, तुला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेलो होतो. हां, किती मोठे रोजचा बुके दिला होता. आता तुम्हा पोरींले कसं आहे माहिती आहे का, जसं दुसऱ्याचं पाहता तसं जायता तुम्ही. आम्ही तर नाही काही जायत बा पोरं. हां, झालं ना, जाऊ दे ना आता. लग्न झालं, हे झालं, ते झालं. हां, किती तुला म्या व्हॅलेंटाईन डे तरी लय मस्त केलता आपला, जबरदस्त केलता. हे तुला एवढा मोठा भावला दिलता, अजून काय देतो देऊ? हां, तुम्हाला कमच वाटते पोरींले किती केलं तर.
कायच केलं होतं बापा? जेवायला नेलं तुम्ही मला आणि दोन तीन चॉकलेट दिले होते, एक रोजचा बुके आणि एक टेडी. अजून काय केलं? झालं, एक दोन घंटे आटपून गेला होता कार्यक्रम. कायच केलं तर तुम्ही? एखादे मला मस्त माझ्या मैत्रिणीला फोन करते, सरप्राईज प्लॅन करते, रश्मीला घेऊन ये आयडियाशीर असं तसं म्हणून. हे बघा बरं कसं केलं प्रेमनी. हां, लपून पा. अजून अर्चू आली नाही. अर्चूला बरोबर अर्चूच्या बहीणला म्हटलं अर्चूला आण वगैरे. आणि हे पा, अजून अर्चून हो का नाही तेही नाही सांगितलं. अर्चू तर नाही नाहीच करत आहे, तरीसुद्धा प्रेमजीनी बघा किती तयाऱ्या केल्या. हां, अर्चना येणार की नाही ते नक्की माहीत पण नाही, तरीसुद्धा बघा किती खर्च केला, आपल्याला बोलावलं. हां, इथे जेवण वगैरे पण अरेंज केलं आपल्यासाठी, किती केलं. व्हॅलेंटाईन डेची फर्स्ट पार्टी. हां, सर्वांना इन्स्टिट्यूट करते अर्चनापासून. आज त्यांचे मित्र बोलावले. पाय बरं किती मस्त केलं.
राहू दे, राहू दे, आता कंप्लेंट बॉक्स घेऊन बसू नको तू तुझ्यावाला. राहू दे, झालं आता सगळं.
ओ my God, किती सुंदर केलं झाबरूजी. तुम्ही करत जा ना काही असं. झाबरूजी, काहीच करत नाही तुम्ही माझ्यासाठी. हां, कायचा प्रेम करता झाबरूजी काय माहीत माझ्यावर.
आता काय राहिलं बा? हां, काय राहिलं आता? आणि ह्या प्रेम झाला बावला. हा, पहिलं पहिलं असते ते. एक बार लग्न होते म्हणा, मग दाखवतो करून प्रेमले म्हणा, मग कसे टोले भेटतात तर.
काही टोले गेले नाही भेटत. प्रेम करणारा प्रेमच करते बाराही महिने. तुमच्यासारखा नाही पाहिजे. हां, बस बावडीनं स्ट्रॉंग आहे, बाकी काहीच नाही. ढोरासारखा जिंदगी आहे तुमची.
मॅट वानाचे पायनं ड्रेस घालू देतो ना तुले. हा, कोणी घालू देते का ड्रेस बायकोले? हा, पायन कसं ठेवतो अजून बी. एक लेकराची माया आहेस तू, पण म्हणीन कोणी? हा, म्हणीन का कोणी? जसा मी राहतो एकदम सॉलिड, तसं तुला ठेवतो.
राहू द्या हो माय झाबरूजी, काय सोडू नका मला, राहू द्या. हां, कधी व्हॅलेंटाईन डेले गुलाबचं फुल दिलं नाही मला आणि काय बोलता हो?
पठ्ठ्यानं तर जबरदस्त सरप्राईज दिलं बा. हा, पठ्ठ्यानं जबरदस्त सरप्राईज दिलं.
हो ना, आपल्याला बोलावलं तर सरी यांनी ऑफिसवरून, पण आहे कोण याची सपनाची मलिका? हा, काही फोटोही दाखवला नाही. व्हॅलेंटाईन डेचा इंतजार करत होता. कोण आहे बाबा एवढी खास प्रेमिका? मला तर अर्चूलाच पाहायला आली मी. किती दिवसाचं म्हटलं, हा फोटो दाखवा अर्चूचा, फोटो दाखवा अर्चूचा. पाहायचीच आहे कशी आहे तर.
मस्त केलं पण. हा, मस्त केलं. अरे ओ भाई, आती की नहीं आज अर्चना? हाँ, क्या ऐसा इंतजार करते रहेंगे हाथ में फूलों का बुके लेके? काय माहिती यार, हं? मी इंतजाम तर पुरा केला, येते नाही येत आता तिच्या हाती आहे. पण मला अफसोस नाही, हं? जर माझ्या पैशाचा अफसोस नाही, गेले तर गेले. पण प्लीज, जर मी मनापासून तिला प्रेम केलं असेल ना, तर आज या प्रेमाच्या दिवशी ते येणार, येणार म्हणजे येणार अर्चू. तिला आवडत नाही तामझाम एवढं. हां, तिच्या घरी बी थोडं तकडबंदी आहे, पण ते सर्वांना पार करून माझ्यासाठी येईन. जर माझ्यासोबत प्रेम असेल तर अर्चू जरूर येईन, नाही तर मग काय, आता मी नाराज होऊ शकत नाही. मला अधिकारच नाही आहे अर्चूपासून नाराज व्हायचा, कारण की मला माहीत आहे अर्चू माझ्या मन जाणून बुजून तोडणार नाही. मला पूर्ण विश्वास आहे माझ्या अर्चूवर. अर्चू येणारच, येणारच अर्चू. पण काय रे बा, आम्हाला भूक लागली बा, आम्ही वाट पाहू थकलो, अजून अर्चूचा पता नाही. मला नाही वाटत यार येईन अर्चू. ओ हिरो, किती वेळचा उभा आहे का तू बुके घेऊन? हा, एवढं म्हटलं हिरोईनीसाठी बी हिरो वेट नाहीत करत, हे तू हिरोईन एवढी वेट करायला लावली तुले. मी तर हे तर काहीच नाही, मी तर अजून किती वेळ वाट पाहू शकतो माझ्या अर्चूची, पण येणार जरूर अर्चू. ओ पलान, पण आम्हाला का भूक लागली ना. हा, आम्हाला तर पार्टीत बोलावलं बुवा. हा, अजून मी त्या प्रेमिकाचा इंतजार करू आम्ही. आता तू तर करू लागला बा आता प्रेमिकाचा इंतजार, पण आम्ही कोणाचा इंतजार करा? आम्हाला तर भुका लागल्या ना बुवा. एक काम करा ना, तुम्ही सगळं जेवण वगैरे करून घ्या, मी वेट करतो इथं अर्चूचा.
झाबरूजी, कसे आहो बापा तुम्ही? हां, ते पाहा ना, प्रेमासाठी त्यांचा इंतजार करू राहिले आणि तुम्हाला खायचीच पडली. खरंच तुम्ही लय कम बुद्धी कम अकल हा म्हटलं. खरंच बैलाची बुद्धी आहे तुम्हाला.
माझं नको ना बा, चिमटाच घेईन तुले.
हो माय, चिमटा घेसान बापा. नाही नाही, चिमटा गिमटा नका घेऊ बापा, थांबा थोडीशी.
रागिनी, तू आली? हां, अर्चू, अर्चू कुठे आहे? अर्चू कुठे आहे?
I am really really sorry जिजाजी. मला सांगायला खूप वाईट वाटत आहे. अर्चुताई मानलीच नाही. अर्चुताई म्हणे मी नाही येत म्हणे, मला नाही आवडत असं पार्टी वगैरे करणं. आणि त्यांना नाही म्हटलं, नाही म्हटलं मी, तरीसुद्धा त्यांनी ठेवली. अर्चुताई खूप नाराज झाली. अर्चनाला यायची इच्छाच नाही झाली. अर्चू म्हणे मी नाही येत म्हणे, अशी म्हणाली. जा म्हणे तू सांगून दे, ते वेट करतील म्हणे, मला चांगलं नाही वाटणार. त्यासाठी मी सांगायला आली बाप्पा. माझ्या बहीणचा संदेश तुम्हाला सांगायला आली.
अर्चू नाही आली. मी तिला ड्रेस दिला, तो तिला पसंत नशीन आला, म्हणून ती अर्चू आली नाही. मला वाटलंच.
हो, तुम्ही ड्रेस दिला आणि तिला रेड कलरचा तो. हं, मी तिला नेऊन दिला, तिला तो ड्रेस पण पसंत नाही आला. तुम्ही जे तिला झुमके दिले ती तिला पसंत नाही आले. ते म्हणे, बघ किती कसा खराब ड्रेस दिला मला म्हणे. यांना काय वाटते म्हणे, मी एवढी अशी आहो का, असा ड्रेस घालेल म्हणे. त्याला पण ते खूप नाराज झाली अर्चू, रडत होती. म्हणे त्यांना वापस देऊन दे म्हणे ड्रेस. मी ड्रेस पण वापस आणला.
अर्चू, मला समजायला पाहिजे होतं. मी अर्चूचं मन दुखवलं. मी नव्हतं असं करायला पाहिजे. अर्चूचं मन तोडलं मी. Sorry Archu, sorry, I really sorry. मी अर्चूला कसं सांगू आता? अर्चूला कॉल करून सांगू का?
ती आता फोन बी उचलणार नाही. मी फोन घरी ठेवला पण उचलणार नाही म्हणे. तिला म्हटलं एक फोन करून सॉरी म्हण त्यांना तू.
यार, मी काय गलती केली मोठी हे मला समजायला पाहिजे होतं. मी अर्चूच्या फिलिंगची कदर करायला पाहिजे होती.
आई माय, लयच भाव आहेत बापा या अर्चूचे. असं काय सोने मोठे हिरे लागले तिले. हां, एवढ्या चांगल्या प्रेमीचं मन तोडलं, हे बरोबर नाही केलं. प्रेमचं मन तोडलं अर्जुनी. खूपच गरिष्ठ मुलगी आहे बापा. अरे वा, हां, किती चांगले आहेत प्रेमजी. असं नव्हतं करायला पाहिजे अर्जुनी.
नाही नाही, काही म्हणू नका अर्चूला. अर्चू खूप चांगली आहे. तिची काही मजबुरी असेल, तिला नसेल आवडत. ती पहिलेच म्हणाली मला, प्रेमजी मला बिलकुल आवडत नाही कोणत्याच प्रकारचं असं तामझाम. तरी मी तिला जबरदस्ती केली तिच्यावरती आणि बोलावलं तिला, ये ये ये. पुरी तयारी मी केली हे, याचा जिम्मेदार मी आहो. माझी अर्चू जिम्मेदार नाही आहे. Archu sorry, sorry Archu, sorry, sorry Archu, sorry. तुला मी तुझं मन दुखवलं. आज तर प्रेमाचा दिवस आहे. आज गिफ्ट द्यावं लागते, खुश करायला लागते प्रेमिकेला. मी आज तुला नाराज केलं. I really sorry Archu.
<laughs> Premji.
अर्चूचा आवाज.
हो, अर्जूचा आवाज. मागे पलटून तर पहा प्रेमजी, कोण उभा आहे?
अर्चू सॉरी, मी तुला खूप जबरदस्ती केली ना.
I am really sorry to Premji. तुम्ही काही जबरदस्ती नाही केली. कधी कधी माणसाला प्रेमासाठी बदलावं लागते. हे खरं आहे की मला हे असं तामझाम वगैरे पसंत नाही, पण तुम्ही माझ्यावरती प्रेम करता. तुम्हाला जर ह्या गोष्टी आवडत असतील तर मला पण आवडायला पाहिजे. हां, मला रागिणींनी सर्व समजून सांगितलं. मला आज कळलं, हां, जो आपल्याला एवढा प्रेम करतो, माझ्यासाठी तुम्ही एवढं केलं, मी जर आली नसती तर माझ्यापेक्षा मूर्ख मुलगी कोणती नसती. प्रेमजी, तुम्ही नाराज नका हो. मी खूप खुश आहे. मला पण आता हे सर्व चांगलं लागायला लागलं आहे. तुम्ही एवढं माझ्या तयाऱ्या केल्या, काशाच कोणता मुलगा कोणत्या प्रेमिकेसाठी एवढ्या तयाऱ्या करत असेल. मी तर भाग्यशाली आहे की तुमच्यासारखा प्रेमी प्रेम करणारा जीवनसाथी मला मिळाला. हां, तुम्ही हसा आता. हां, मी आले ना, मी आले ना, तुम्ही हसा प्लीज.
नाही तर बघा मग माझ्या डोळ्यातून अश्रू येतील. मला वाटेल की बघा आज तुम्ही माझ्यासाठी एवढे केलं आणि मी तुम्हाला खुश करण्यासाठी इथं नकार देत होती यायला की नाही नाही असं नाही, मी नाही येत, मी नाही येत. मला खराब वाटेल ना तर मी पण रडेल आता, सांगून देते तुम्हाला ते. प्लीज हां, please Premji.
I really love you. Thank you so much to coming.
<laughs> I love you too Premji.
I love you Archana, I love you, I really really love you. You are my first Valentine.
Thank you so much Premji, मला एवढं प्रेम दिल्याबद्दल really really thank you.
It is my duty Archana madam.
अरे नाही नाही, खूप छान मुलगी आहे. बघा आपण आपले किती गलत मीत बनवले होते. खरंच खूप सुंदर आहे अर्जू. कॉंग्रॅच्युलेशन प्रेम, कॉंग्रॅच्युलेशन. तुझी जीवनसाथी खूप सुंदर निवडली तू. आम्ही जे कल्पना केली होती त्याच्याहून जास्त सुंदर आहे खरंच. प्रेम तुला बोला होता. हां, खरंच छानसा तुकडा आहे म्हणून लपून ठेवला होता. हां, चंद्र कसा लपून राहते. ए अर्चू, मी यांची कलिग आहे ऑफिसची. हां, मित्र पण आहे, कलिग पण आहे. हां, यांनी किती म्हटलं याला अर्चनाचा फोटो दाखव, अर्चनाचा फोटो दाखव. नाही म्हणे, व्हॅलेंटाईन डेपर्यंत वेट करा म्हणे, डायरेक्ट म्हणे चंद्राचं दर्शन करून देऊ. खरंच हां, खूप सुंदर आहे का तू, खूप सुंदर आहेस खरंच, खूप सुंदर आहे. हां, खूप सुंदर आहे, जोडीला जोडी वाटेल. हा, thank you so much.
आता माझ्या चॅनलला नजर लावून देसान का?
टेन्शन नका घेऊ. हं, माझ्या बहीणला मी काळा टीका लावून दिलेला आहे. हां, माझी बहीण आहे एवढी सुंदर म्हणून सगळे तारीफ करतात. <laughs> पण ऑल मित्रांनो, सगळे इथं जमलेले दोस्त मित्रांनो, माझी बहीण तर आहेच सुंदर. माझी जिजाजी काय कम आहे का? कम वाटते का तुम्हाला? हां, माझी जिजाजी बी काय कम आहे माझ्या बहीणपेक्षा? <laughs> मग नाही तर काय. हो, आमचे काय कम आहे का? हां, आमचे देवरजी काय कम आहेत का? हो आहे, पण अर्चनापेक्षा कमच आहे बरं. हां, अर्चनापेक्षा कमच आहे प्रेम बी.
कोणाला काही म्हणण्याची जरूरत नाही. मीच अर्चनाच्या लायक स्वतःला समजत नाही. माझं सौभाग्य आहे हं? अशी मला प्रेमिका आणि माई हेच बनणारी होणारी जीवनसाथी आहे.
मी पण खूप स्वतःला भाग्यशाली समजते की तुमच्यासारखा प्रेमी आणि जीवनसाथी मला मिळाला. चला चला बापा, अर्चू तुले वेट करू का रागिनी कुठे अटकले होते दोघी जणी? हा, किती वेट करेल बापा आम्ही, आम्हाला भुका भुका लागल्या. प्रेमजी तर उभे होतेच आणि त्याबरोबर आम्ही उभा आहोत टॉप निरा. हा, चला बा आता केक कटिंग करा बरं. हा, केक कटिंग करा आणि मस्त आता जेवण घेऊन करू, मग त्यानंतर डान्स होणार. शावा शावा मैया मैया वे शावा शावा, डान्स बी करायला लागेल ना बापा, पहिले त्यासाठी एनर्जी लागेल ना. चला केक कट करू, मग थोडा डान्स, ड्रिंक वगैरे, कोल्ड्रिंक वगैरे घेऊ आणि त्यानंतर मग जेवण नंतर पहिले थोडा डान्स करू. काय म्हणता मित्रांनो? हो हो, मग नाही तर काय. हां, बरोबर बोलले रश्मिताई, बरोबर बोलले. चला आता केक कापून घ्या म्हणा आणि मग डान्स करू थोडासा. थोडंसं एनर्जी ड्रिंक वगैरे आली की मस्त मजा येईल आपल्याला. कोल्ड्रिंक वगैरे घेऊ, आईस्क्रीम वगैरे खाऊ आणि मग डान्स करू, मग जेवण.
अर्चू, चल, केक कट कर तुझ्या हातानेच.
नाही नाही, तुम्ही कट करा ना, तुम्ही कट करा. जाऊ द्या बरं बाई, दोघं जण कट करत ना तर मीच कट करून टाकतो. तुम्ही करा, तुम्ही करा, आम्ही काही उभं राहायला आलो काय बापा? आणि किती वेळचं तुम्ही टाइमपास करू राहिले रे. अर्जू, राहू दे, तू नको कट करू बरं, तुमच्या एकूण नाही होईन. दाखवा, जिजून मीच कट करतो, दोघं जण मिळून, आणि तू राहू दे.
अर्चू, चल लवकर कट कर, नाही तर मग जिजाजी आणि साली दोघं मिळून कट करू आणि तू आमचे फोटो काढ.
<laughs> ठीक आहे, तसं करा मग, मला तर काही आपत्ती नाही आहे. नाही हो बापा जिजाजी, हं, करा बापा कट, तुम्हीच करा. आणि एक काम करा, दोघंही कट करा. माझ्या बहीणला साधी आहे, माझ्या बहीणीला काही समजत नाही एवढं. हां, तिला तर काही वाटत नाही, काहीच नाही म्हणणार ते. हां, पण मी म्हणते दोघं जण सोबत मिळून कट करा. हो हो, कट करा लवकर. ए डीजेल दादा कुठे आहेत? घ्या ना लवकर, झाला केक कट बी झाला म्हणा आता. या ना लवकर, डीजे गिजेची अरेंजमेंट करा इथं, वाजवा गिजवायची, डान्सेस करायचा आहे मला आता.
चला, झालं बापा. ए वेटर, चला या ना, हे प्लेट्स वगैरे आणा ना, थोडा नाश्ता करू द्या. केक वगैरे कट केला आहे तो घेऊन जा. ओके ओके सर, कट हो गया केक. केक हम लेके जाते हैं, इसके पीसेस लाते हैं. हाँ, थोड़ी देर में आपको खाने का भी टेबल्स वगैरह अरेंज करा देते हैं. अभी तो 2 मिनट में वो डीजे वाले आएंगे, आपको स्पीकर वगैरह लगा के देंगे. बस 2 मिनट. ओके ओके, ठीक है, लवकर लवकर करा पण. ओके ओके सर, बस जस्ट 2 मिनट्स. तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहो भी तो तुमसे क्या कहूँ, इसी जबान में वो लफ्ज़ ही नहीं कि जिनमें तुम हो या न मैं ना कहूँ. मैं अगर कहूँ दिलकश मेरी अप्सरा हो तुम या कोई परी, तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं. अर्चू, हा आपला पहिला व्हॅलेंटाईन डे आणि मी हा पहिला व्हॅलेंटाईन डे कधीच भुलणार नाही आणि माझ्या प्रेम तुझ्यासाठी कधीच कम होणार नाही अर्चू. लग्नाला आपलं लग्नही होणार, लग्नानंतरही 5 वर्ष हो, 10 वर्ष हो, 15 वर्ष हो, किती वर्ष हो लग्नाला, माझं प्रेम तुझ्यासाठी असंच राहणार, कधीच बदलणार नाही. I really love you, Archu, I really love you.
Premji, मी खूप पुण्य केले असेल, तुमच्यासारखा लाईफ पार्टनर मला भेटत आहे, तुमच्यासारखं प्रेमी मला भेटत आहे, तुमच्यासारखा मित्र मला भेटत आहे. मला सर्व गुण तुमच्यामध्ये दिसले. मी पण कधीच हा इतकं छान तुम्ही अरेंजमेंट केलं, हे आयुष्यभरचे क्षण माझ्या लक्षात राहतील आता. मी पण कधीच विसरणार नाही. मी पण तुमच्यावरती खूप प्रेम करते, खूप प्रेम करते प्रेमजी, खूप प्रेम करते.